सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्यं त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आई जगतजननी, आज मी पुढचा अध्याय तुझ्या भक्तांसाठी घेऊन आलेली आहे. तरी हे भक्तांनी हे श्रवण केल्यानंतर त्यांच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होऊ दे, त्यांचं घरात आरोग्य धनसंपदा राहू दे आणि तू सदैव त्यांच्या पाठीशी उभी राहा. त्यांच्या आयुष्यामध्ये ज्या काही अडीअडचणी येतील त्याच्यात त्यांना मार्ग दाखव आणि या संसार सागरातून तरून जाण्यासाठी त्यांना मदत कर. हीच तुझ्या चरणी आई प्रार्थना आहे. दैत्य मंत्री आणि देवीचा संवाद, युद्धाचा निश्चय. व्यास म्हणाले, हे राजा, मंत्र्याचे बोलणे ऐकून देवी हसली आणि लगेच गंभीर गंभीर झाली आणि म्हणाली, हे मनीष मंत्रीश्रेष्ठ, मी देवांची माता आहे. माझे नाव महालक्ष्मी. सर्व दैत्यांचे पारिपत्य करणे हे माझे काम आहे. कारण महिषासुराच्या अत्याचाराने त्रस्त झालेला देवांनी मला तशा विनंती केली आहे. त्यामुळे मी कोणत्याही प्रकारची सेना न घेता एकटीच त्याच्याशी लढण्यासाठी आलेली आहे. आता तू त्या पापी दैत्यांकडे जा आणि त्याला माझा असा निरोप सांग की तुला जर जगावेसे वाटत असेल तर तू ताबडतोब पाताळात जाऊन राहा. जर गेला नाहीस तर मी तुला तुला लगेच मारून टाकेन. देवीचे हे रागाचे बोलणे ऐकून दैत्य मंत्री घाबरून विचारात पडला की आता काय करावे? युद्ध करून मी स्वामींकडे जाऊ. राजाने तर मला सांगितले होते की कसेही करून तू तिला इकडे घेऊनच ये. तेव्हा मला कोणत्याही प्रकारचे भांडणतंटा न करता येथून निघून जायला हवे. तिकडे जाऊन राजाला सर्व सांगावे, म्हणजे इतर मंत्र्यांच्या सल्ल्याने तो काय ठरवील. मी या स्त्रीशी युद्ध करणे ही काही योग्य होणार नाही, कारण मी जरी जिंकलो तरी सुद्धा महाराज रागवतीलच. त्यामुळे परत जाणे शहाणपणाचे आहे. मनाशीच असे ठरवून तो आपल्या राजाकडे आला आणि त्याने घडलेली हकीकत महिषासुराला सांगितली आणि म्हटले, आपल्या आज्ञेशिवाय मी काहीच करू शकत नाही, तेव्हा आता पुढे काय करायचे ते आपण ठरवा. मंत्र्याचे बोलणे ऐकून महिषासुराने आपल्या वृद्ध मंत्र्याचा सल्ला विचारला. तेव्हा तत्वजाणकार ताम्र म्हणाला, अशी पराक्रम संपन्न आणि अठरा भुजा असलेली स्त्री त्रिलोकात कोठेच आढळली नाही. तिच्या भुजा शस्त्रांनी सुसज्जित आहे. म्हणजे ही गोष्ट तर आपणाला अत्यंत विपरीत अशी आहे. म्हणून माझा विचार असा आहे की आपण लगेच युद्धाची घोषणा केली पाहिजे. हे ऐकून महिषासूर म्हणाला, तूच आता युद्धास तयार हो आणि धर्मयुद्ध करून तिला जिंकून घेऊन ये. ताम्र लगेच आपले सैन्य घेऊन तिकडे निघून गेला. त्याला वाटेत बरेच अपशकुन घडले.
त्यामुळे त्याचे धैर्य खचले. म्हणून युद्धात सज्ज असा देवीसमोर जाताना त्याने सामिनीतीचा अवलंब केला आणि विनम्र भावाने तिला नमस्कार करून तो म्हणाला, हे देवी, दैत्येश्वर आपल्या रूपगुणांवर मोहित झाले आहेत, तेव्हा आपण महिषासुराला वर म्हणून पसंत करावे. त्याचे बोलणे ऐकून जगदंबा म्हणाली, तू त्या मरणोन्मुख महिषासुराकडे परत जा. तो कामांध झाल्यामुळे ज्ञानहीन बनला आहे. त्याला म्हणावे, मी तुझ्यासारखी गवत खाऊन राहणारी नाही. लांब शेपूट, मोठे पोट आणि मोठी मोठी शिंगे मला नाही. तेव्हा तू स्वतः ताबडतोब युद्धासाठी समोर ये, नाहीतर प्राणाचा मोह असेल तर सर्व दैत्यांना घेऊन पाताळात जा, अन्यथा मी संपूर्ण दानवांचा नाश करेन. असे सांगून तिने एक मोठी गर्जना केली. ती कल्पांतासारखी गर्जना ऐकून दैत्य भिवून गेले. तामही भयाने पळून महिषासुराकडे गेला. ताम्र पळून आलेला पाहून महिषासूर विचारात पडला. त्याला निर्णय घेता येईना, म्हणून त्याने पुन्हा आपल्या मंत्रिमंडळाला बोलवून घेतले आणि त्यांचा सल्ला मागितला. तेव्हा दुर्मुख म्हणाला, आता युद्धात जय मिळणे अशक्य आहे, तरीही पळून जाणे केव्हाही योग्य नाही. आपण इंद्राशी लढताना सुद्धा कधी पळून गेलो नाही, तर आता या एकट्या स्त्रीशी युद्ध करायचे सोडून पळणे म्हणजे आपला नावाला काळिंबाच लागेल. म्हणून आपण युद्धाला करायलाच हवे, मग काहीही हो. दुर्मुखाचे हे बोलणे ऐकून बाष्कळाने हात जोडून म्हटले, आपण काळजी करू नका महाराज, त्या चंडीचा पराभव करायला मी एकटाच भक्कम आहे. आपण चिंता करू नका, आपण माझे बळ पाहावे. गर्विष्ठ बाष्कलची ही गर्विष्ठपणाची भाषा ऐकून दुर्धरही राजाला नमस्कार करून म्हणाला, त्या अठरा भुजा असणाऱ्या स्त्रीला मी जिंकून आणीनच, बघा. श्रीदेवी पर्णमस्तु. शुभम भवतु, शुभम भवतु, शुभम भवतु. जगदंबा.